अरुण कचरे जेव्हा माझ्याकडे या सिनेमासाठी आले, लेंथ वाईज रोल मोठा नव्हता, तर मी म्हटलं काय या देवीच्या रोलला काय आहे, फक्त नटून मी आपलं असं करून बसायचं वगैरे. मग ते म्हणाले नाही, मानवरूपी ती वेगवेगळ्या रूपातनं येते आणि आहे.
हां.
मग मी वाचले सीन्स तर मला आवडली, चला गंमत म्हणून करूया. खरी नायिका होती नंदा शिंदे त्यातली, म्हणजे काळूबाईची भक्त आणि तिच्यावरच फिल्म होती खरं.
हं. बघतो. हां, हां.
पण ते एवढं गाजलं की, आणि मी तयार होऊन आले की बापरे, गावातल्या बायका मीठ मोहरीने मिरचीने मला अशा ओवाळायच्या, नमस्कार करायच्या, वयस्कर बायका पण, म्हणजे एवढं ऑकवर्ड व्हायचं.
हं, हं.
मी एकसारखी सांगायची, अहो मी माणूस आहे हो साधी, आम्ही भूमिका करतोय फक्त.
हं, हं.
पण त्याच्यानंतर जी अजून इमेज होत गेली, आणि मी देवीचे नंतर 4-5 सिनेमे केले, पण वेगळाच अनुभव की मनापासून इथून प्रेम महिलांनी केलं, अजूनही करतात.
हं, हं, हं.
हे अजूनही मी एवढे कार्यक्रम इव्हेंट करते, महिन्यात ना 5-7 इव्हेंटना मी त्याच पुण्याईवर जाते.
बरोबर. हं.
माहेरची साडी, काळूबाई याच पुण्याईवर अजूनही माझ्या इव्हेंटना जवळजवळ 3-3, 4-4 हजार महिला क्राऊड करतात, म्हणजे असतो क्राऊड असतो.
बापरे!
ही त्याचीच कमाई मी म्हणेन.
पण देवीशी तुमचं नातं कसं? असं असतं ना, आपण एखादी भूमिका केल्यानंतर आणि ती दैवी भूमिका असेल तर अधिक आपण ते कनेक्ट होतो, कारण करता करता आपलं ते नातं जुळत जातं.
हो.
आता ते नातं तुमचं कसं आहे आणि देवीच्या गडावर आजही तुम्हाला ते स्थान दिलं जातं, त्या भावनेने तुमच्याकडे पाहिलं जातं.
हो, हो.
आणि तिसरा प्रश्न, मी तर असंही ऐकलं की संचारतं म्हणजे देवाला पाहिल्यावर कसं, तर हा जरा मला एका कलाकारानेच तुमच्या जवळच्या सांगितलं, तर मी त्याला म्हटलं चल काहीतरी पकवतोस तू, म्हणे नाही अगं अलकाताई समोर गेली ना की ते संचारतं.
नाही, नाही. <laughs> नाही, नाही, नाही. हे आता मला बरेच जण, आता मी भेटते ना कुठेही, तरी लोक मला पटकन आई म्हणून म्हणतात. मला आवडतं, मला एक तर आईचं रूपच हे आवडतं मला मुळात.
हं.
म्हणजे मी जेव्हा एका चॅनलला सिरियल केली तेव्हाही त्यांना म्हटलं, अहो मी आता वयाने एवढी झाले, मी देवी शोभणार नाही, वय दिसतं माझं आता.
हं.
तर म्हणाले नाही नाही, देवी हे आईचं रूप असतं. जसं दिग्पालने मला सांगितलं, मी शेर शिवरायामध्ये एकच सीन केला होता भवानी मातेचा.
हं. हो.
मी दिग्पालला म्हटलं, दिग्पाल कोणीतरी चांगली घे तरुण मुलगी.
हं.
म्हटलं अरे माझं खरंच एज दिसतं कॅमेराला.
हं.
पण तो नाही नाही, देवीचं रूप हे आईचं रूप असतं, आम्हाला आईसारखीच देवी हवी आहे. असं करून सगळ्यांनी काम करून घेतलं. आणि आता पुरुष पण कुठलेही भेटले तरी पटकन नमस्कार करतात आदराने.
हं.
प्रणाली सांगू, त्यामुळे जबाबदारी वाढते की तुम्ही लोकात कसं वागायचं, लोक तुमच्यावर प्रेम करत असतात.
हं.
हे मी कोणाला हडतूड पटकन करू पण नाही शकत.
बरोबर. नाही शकत. हं.
प्रत्येकाशी मी 1-2 मिनटं बोलते, भले हात मिळवते, हसते, त्यांना खूप आनंद होतो. अरे आम्ही हिच्यावर प्रेम करतो, ही आमच्याशी हसली, बोलली, हात मिळवला.
हं. <chuckles>
तर एवढं प्रेम करत असतात खरंच. म्हणजे मला खूप काही मिळालंय. मला त्या इमेजचं कधी कधी कलाकार म्हणून वाटतं गं, पण मी वेगळ्या भूमिका करायचा प्रयत्न कायम करत असते.
बरोबर. हं, हं.
आताही वेगळ्या भूमिका करते वेगळ्या सिनेमांना. तर मला पण हे प्रेम मिळाले ते याच भूमिकांमुळे मिळाले, एवढं मात्र निश्चित.
हं, हं. निश्चित.